नमस्कार मंडळी, आता लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि अशा वेळेस त्यांच्या स्वागतासाठी खूप मोठी तयारी करावी लागते आणि घाई गडबडीत रोज नैवेद्याला काय बनवायचं, तर ही नैवेद्याची बेसिक तयारी आपण आधीच करून ठेवली तर वेळेची आणि पैशाचीही बचत होईल व घाई गडबड होणार नाही आणि तुम्ही प्रत्येक सण समारंभ अगदी आनंदात मस्त साजरे करू शकणार. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला सुरू करूया. तसं पाहिलं तर प्रत्येक पदार्थात ड्रायफ्रूट वापरले जातात. मोदक असो, लाडू असो, बर्फी, खीर किंवा पेढे असो, प्रत्येक पदार्थात ड्रायफ्रूट वापरले जातात. पण ऐन वेळेस आपण ते कापायला बसलो आणि घरात मदतीला दुसरा कोणी नसेल तर तुमचा बराच वेळ जातो. तर त्यासाठी साधा सोपा उपाय म्हणजे तुम्ही किसणीने सुद्धा ड्रायफ्रूटचे असे छान बारीक बारीक काप करून ठेवू शकता, जेणेकरून तुमचं काम अगदी सोपं होते. तुम्ही एक किलो ड्रायफ्रूटसुद्धा फक्त दहा ते पंधरा मिनटं सहजरित्या कट करून डब्यात भरून ठेवू शकता आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज भासेल तेव्हा पटकन काढून बाप्पाचं नैवेद्य तयार करू शकता. तर ही झाली सर्वात मोठी बेसिक तयारी. तसंच पाहिलं तर प्रत्येक पदार्थात वेलची पावडर वापरली जाते आणि वेळेवर वेलची पावडर बनविणे किचकटच वाटते. तर आधीच आपण सण समारंभासाठी वेलची पावडर तयार करून ठेवली की आपलं काम सोपं होते आणि आपला वेळही वाचते. तर अशी छान मंद आचेवर वेलची भाजून घ्यायची आहे आणि थंड झाल्यावर मिक्सी जारमध्ये फोतरसहित याची अशी छान बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. बघा, आपली वेलची पावडर ही रेडी झाली आहे. तर तुम्ही अशी बेसिक तयारी आधीच केली तर तुमचे सण समारंभ अगदी मजेत होतील, घाई गडबड होणार नाही. तसाच रव्याशिवाय सण समारंभाचा कोणताच पदार्थ तयार होत नाही. मोदक असो, लाडू, बर्फी किंवा शिरा असो, प्रत्येक पदार्थात रवा वापरला जाते. तर आधीच आपण अशा पद्धतीने पाच ते सात मिनिटांपर्यंत मंद आचेवर रवा चांगला खरपूस भाजून ठेवला तर घाई गडबडीत प्रत्येक पदार्थामध्ये रवा भाजण्यासाठीचा तुमचा वेळ वाचतो आणि काम अगदी सोपं होते. तर असा रवा भाजून त्याला एका डब्यात भरून ठेवला तर खराब होत नाही. तर ही झाली सर्वात मोठी बेसिक तयारी. मित्रांनो, सण समारंभासाठी आपण शेंगदाण्याचे मोदक किंवा लाडू बनविण्यासाठी वापर करतो. जर आपण ऐन वेळेवर शेंगदाणे भाजणे आणि त्याचे फोतर काढणे हे खूपच किचकट काम असते, त्यामुळे आपला वेळही भरपूर जातो. जर आपण आधी शेंगदाणे भाजून त्याचे फोतर काढून मिक्सी जारमध्ये त्याची छान बारीक पावडर तयार करून ठेवली असेल तर पटकन आपल्याला त्याचे मोदक किंवा लाडू तयार करता येते, जेणेकरून आपला वेळही वाचेल आणि कामही सोपं होईल.
एखाद्या वेळेस आपल्याला बाप्पाला अगदी वेगळ्या प्रकारचे पोह्याचे मोदकाचे नैवेद्य दाखवायचे असेल आणि आपण वेळेवर पोहे भाजून मोदक करत असेल तर आपला बराच वेळ जाईल. पण आधीच आपण अशा पद्धतीने मंद आचेवर पाच ते सात मिनिटापर्यंत एकदम क्रिस्पी होईपर्यंत पोहे भाजून त्याची मिक्सी जारमध्ये छान बारीक पावडर तयार करून ठेवली आणि आपल्याला जेव्हा वाटलं तेव्हा आपण यात गूळ आणि ड्रायफ्रूट घालून बाप्पाला छान मोदकाचे नैवेद्य दाखवू शकतो. तर ही झाली बेसिक तयारी. गणपती बाप्पांचं सर्वात आवडतं नैवेद्य म्हणजे उकडीचे मोदक आणि उकडीचे मोदक म्हटलं की आलं ओलं नारळ. तर अगदी कमी वेळेत ओलं नारळचं किस कसं बनवायचं ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एक ओलं नारळ घेतला आहे. त्याला फोडून त्यातलं खोबरं काढून त्यातील ब्राऊन कलरची साल आहे ना, तिला आपण पिलरने काढून घेतली आहे. ओलं नारळाची करवंटी कशी काढायची ते मी सुरुवातीला जुन्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, ते तुम्ही पाहू शकता. बघा, आपण याची अशी छान बारीक बारीक काप करून घेतले आहे. आता याला मिक्सी जारमध्ये टाकून छान बारीक ग्राइंड करून घेऊयात. बघा किती छान पांढरं शुभ्र आपलं ओलं नारळाचं किस तयार झालेला आहे. तर याला गॅसवर मंद आचेवर पाच ते सात मिनिटं चांगलं भाजून घेऊयात. बघा, जसं मार्केटमध्ये महागडं खोबऱ्याचं किस मिळते ना, अगदी तसाच आपण खोबऱ्याचं किस घरीच बनवला आहे. आता तुम्ही याचे लाडू, मोदक किंवा करंजा करू शकता. तर तुम्ही सण समारंभासाठी अशी बेसिक तयारी आधीच करून ठेवली की तुमचा वेळही वाचतो आणि कामही अगदी सोपं होते. तर ही झाली बेसिक तयारी. तसेच तुम्ही दाडव्याची अगदी बारीक पावडर तयार करून ठेवली की मग तुम्हाला गॅस न पेटवता म्हणजे बिना गॅसचे फक्त पाच मिनिटात मोदक किंवा लाडू पेढे तयार करता येते. अशी दाडव्याची छान बारीक पावडर करून घ्यायची आणि त्यात एक चम्मच तूप आणि पिठी साखर घालून थोडंसं दूध टाकून तुम्ही याचे छान पेढे किंवा मोदक तयार करू शकता. तर तुम्ही घाई गडबडीत ही अशा प्रकारे बाप्पाला झटपट पेढ्याचे नैवेद्य दाखवू शकता. आता सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे पिठी साखर. जर आपण आधीच पिठी साखर काढून ठेवली तर आपला वेळही वाचते आणि काम लवकर होते, कारण सण समारंभात आपल्याला घाई गडबड असते आणि आपल्याला गोडधोड पदार्थ बनवायचे असतात आणि अचानक लाईट चालली जाते, त्यामुळे लाईट येईपर्यंत आपल्याला थांबावे लागते. जर आधीच आपण पिठी साखरची बेसिक तयारी केली तर आपलं काम सोपं होते.
तसेच जर आपण गुळाला आधीच किसून ठेवले किंवा बारीक करून ठेवले तर पटकन आपल्याला गुळाचे मोदक किंवा आंबील बनविण्यासाठी उपयोगात आणता येते. तर कोणत्याही सण समारंभासाठी तुम्ही अशी बेसिक तयारी करून डब्यात भरून ठेवली की तुमच्या वेळेची आणि पैशाचीही बचत होईल आणि घाई गडबड न होता तुमचे कोणतेही सण समारंभ अगदी मस्त मजेत साजरे होईल. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी आजची सण समारंभाची बेसिक तयारी? जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.